नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना एक आनंदाची बातमी देतो आहे की आपले ट्रम्प तात्या सुखरूप आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की महाराष्ट्रात एक लाडकं व्यक्ती व्यक्तिमत्व आहे, ज्याचं की महाराष्ट्राच्या राजकारणाशी काही संबंध नाही, पण सगळ्यांचे लाडके आहेत. सगळे त्यांचे व्हिडिओ अगदी आवर्जून बघतात. म्हणजे जरी ते व्हिडिओ डबिंग असले तरीसुद्धा सगळेजण ते व्हिडिओ आवर्जून बघतात, जसं की कोणी त्यांच्या ओळखीचं, त्यांच्या जवळचं कॅरेक्टर आहे. असं एक हे कॅरेक्टर ते म्हणजे Donard thrum, जे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते माजी. अमेरिकेच्या पेनिसिल्व्हिया राज्यामध्ये एक बटलर शहर आहे. त्या शहरामध्ये ट्रम्प यांची आगामी लोकसभा, आपल्या इकडे लोकसभा असती तशी त्यांच्याकडे राष्ट्राध्यक्षाची निवडणूक असती. तर आता आगामी राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीमध्ये ते प्रचार करत होते. आता भाषण करताना जेव्हा ट्रम्प उठले तेव्हा लगेच लगेच कोणीतरी त्यांच्यावर चार बुलेट्स फायर केल्या. ह्या चार बुलेट्समधली एक बुलेट ट्रम्प यांच्या कानाला लागली. आता ह्या गोष्टी इतक्या पटापट होत होत्या ना की त्यांच्याही लक्षात आलं नाही की आपल्यावर हल्ला होतो आहे. आणि जेव्हा त्यांच्यावर हल्ला झाला हे त्यांना कळालं तेव्हा त्यांनी स्वतःचा बचाव केला. सुरक्षा रक्षकांनी त्यांना आकलन दिलं, असं आलिंगन दिलं आणि त्याच्यानुसारच ते वाचले. त्यातच राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीत आता ट्रम्प यांनी खूपच चांगला एक त्यांचा मजबूत असा पक्ष आहे सध्या, ते जिंकण्याचे चान्सेससुद्धा आहे. तर तुम्हाला या गोष्टी कशा वाटल्यात? ट्रम्प यांचा बचाव नक्कीच झाला आहे, सगळ्यांचे ट्रम्प तात्या सुखरूप आहेत. असंच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन हवी असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.